संपूर्ण राज्यात गाजत असलेल्या शिक्षण विभागातील कोट्यवधी रुपयांचा घोटाळ्यामधील आरोपी पदाधिकारी संजय वसंत डोरलीकर व रवींद्र पंजाब सलामे यांचे अटकपूर्व जामीन अर्ज मंगळवारी फेटाळण्यात आले. सत्र न्यायालयाने न्यायाधीश MB Ojha यांनी हा निर्णय दिला. संजय डोरलीकर भंडारा जिल्हा परिषदेचे तत्कालीन माध्यमिक शिक्षणाधिकारी होते, तर रवींद्र सलामे हे अधीक्षक होते. त्यांनी 8 लाख रुपयांसाठी इतर आरोपींसोबत संगनमत करून पराग पुडके यांची जेवनाडा येथील नानाजी पुडके विद्यालयाच्या मुख्याध्यापकपदी नियुक्ती केली होती. त्याकरिता बनावट दस्तावेजांच्या आधारावर प्रस्ताव तयार करण्यात आला होता व त्या प्रस्तावाला मंजुरी मिळवण्यात आली, असा आरोप आहे. प्रकरणाचा तपास प्रगतीपथावर असल्याने न्यायालयाने आरोपींना जामीन देण्यास नकार दिला आहे. याशिवाय आरोपींना जामीन दिल्यास तपासावर वाईट परिणाम पडण्याची शक्यताही विचारात घेतली जात आहे. घोटाळ्यातील आरोपींविरुद्ध सदर पोलीस ठाण्यात 11 एप्रिल 2025 रोजी FIR दाखल करण्यात आली होती. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील शिक्षण विभागात मोठी खळबळ निर्माण झाली होती व शालार्थ ID घोटाळ्यात सहभागी असलेल्या इतर शिक्षक आणि संस्था संचालकांनी सध्या तरी जिल्हा परिषदेकडे येणे सुद्धा बंद केले आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता वेगाने सुरू आहे.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.